न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या, महत्त्वपूर्ण आणि मनोरंजक घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
महिला विरोधी असणाऱ्या सरकारचा, महिला विरोधी असणाऱ्या सरकारचा स्मृती इराणी,
महिलांसंदर्भात असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या वक्तव्याचा युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला आहे.
स्मृती इराणीचा, स्मृती इराणी, स्मृती इराणी, स्मृती इराणी. महिलांबद्दल असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या स्मृती इराणी.
यावेळी प्रशासकीय मध्यवर्ती इमारत shrirampur येथे स्मृती इराणींच्या निषेधाच्या घोषणा देत तहसीलदार यांना Maharahashtra प्रदेश युवक काँग्रेस महासचिव दीपाली ससाने आणि युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री स्मृती इराणी यांनी मासिक पाळी हे काही अपंगत्व नसून याबाबत पेड आणि लीव्ह धोरणाची गरज नाही असे वक्तव्य केले. राष्ट्रीय जनता दलाचे सदस्य मनोज कुमार झा यांनी मासिक पाळी स्वच्छता धोरणावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री स्मृती इराणी यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. महिलांना मासिक पाळी दरम्यान पगारी सुट्टी देण्याबाबत विधेयक आणण्याची तयारी केंद्र सरकारतर्फे करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर एका महिला आणि बालविकास मंत्र्याने महिलांसंदर्भात असे असंवेदनशील वक्तव्य करून समस्त महिला भगिनींचा अपमान केला आहे. महिलांविषयी आदर नसणारी लोक आज सत्तेचा गाडा हाकत आहे. ही आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा प्रकारे महिलांसंदर्भात असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांचा तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. केंद्र सरकारने अशा मंत्र्यांची सरकारमधून तात्काळ हकालपट्टी करावी, तसेच आमच्या भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवाव्यात असंही या निवेदनात म्हणण्यात आलं आहे. यावेळी महिलांच्या वतीने केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
नमस्कार. काल केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी अधिवेशनामध्ये एका ज्येष्ठ मंत्र्यांनी त्यांना विचारलं गेलं की महिलांना जी मासिक पाळी येते ते मासिक पाळीच्या दरम्यान दोन दिवसाची पेड लीव्ह आपण देण्यासाठी काही उपाययोजना करू शकतो का? हा एक सोपा प्रश्न मंत्री महोदयांना विचारला गेला होता. त्या प्रश्नांवरती स्मृती इराणी यांनी अतिशय खेदजनक असं वक्तव्य केलं, ते म्हणजे की महिलांना मासिक पाळी येते म्हणजे त्यांना काही अपंगत्व नाही आहे. खरं तर ह्या गोष्टीचा एक महिला म्हणून मी निषेध करते आणि माझ्यासारख्या करोडो महिला या देशातल्या ज्या आहेत त्यांच्या भावनेशी एक एकदम वाईट असं वक्तव्य मी हे म्हणेल आणि असंवेदनशील वक्तव्य हे ठरलेलं आहे. तर एक महिला म्हणून, महिला प्रतिनिधी म्हणून मला आपल्या यांनी मला एक फक्त एवढीच विनंती करायची, एक मागणी करायची आहे की जसं काही देश आहेत, जसं यू के आहे, जपान आहे, या अजून काही देश आहे की त्याच्यामध्ये महिलांसाठी जे महिला वर्कर आहेत व एम्प्लॉई आहेत त्यांना मासिक पाळीच्या दरम्यानमध्ये पेड लीव्ह दिली जाते. त्या धर्तीवरती हा प्रश्न होता. एवढंच नव्हे तर आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये देखील जे काही राज्य आहेत, जसं की बिहार आहे, त्याच्यानंतर केरळ आहे, या दोन्ही राज्यामध्ये केरळमध्ये महाविद्यालयीन ज्या मुली आहेत त्यांना दोन दिवसाची ऑफिशियली सुट्टी ही जाहीर केलेली आहे. मग असा जर सोपा प्रश्न आणि अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न जर हा एका मंत्री महोदयाला विचारला जातो तर त्यांनी याच्यावरती विचार करून किंवा विचार विनिमय करून उत्तर देणं हे गरजेचं होतं, पण तसं झालेलं दिसलं नाही. मला आज काही विशेष ज्या काही कंपन्या आहेत त्यांचं मी खरंच या निमित्ताने मी आभार पण मानेन की जसं स्विगी आहे, झोमॅटो आहे, या ज्या कंपन्या आहेत त्यांची वैयक्तिक अशा त्यांच्या पॉलिसीमध्येच त्यांनी असं नमूद केलेलं आहे की ज्या काही त्यांच्या कंपनीमध्ये महिला कर्मचारी असतात त्यांना ते ऑफिशियली ते दोन दिवस ते लीव्ह देतात. मग जर काही घटक जर महिलांबद्दल जर संवेदनशील आहेत, मग त्याच्यामध्ये पुरुष पण आहे जे की महिलांचा विचार करतात, त्यांच्या ह्या प्रॉब्लेम्सचा विचार करतात. मग स्मृती इराणी सारख्या एका महिलेंनी एका महिलेच्या समस्याबाबतीबद्दल इतकं असंवेदनशीलपणे वक्तव्य करणं मला असं वाटतं हे अतिशय चुकीचं आहे. आणि मला तर खात्री वाटते की ज्या पक्षामध्ये आणि ज्या सरकारमध्ये स्मृती इराणी आहेत त्याचाच कुठला तरी हा प्रभाव त्यांच्यावरती आलेला आहे, कारण की हे सरकार महिलांच्या विरोधात धोरण असलेलंच सरकार आहे आणि त्याचा कुठला तरी प्रभाव स्मृती इराणीवरती झालाय. आणि स्मृती इराणी ह्या वक्तव्यातून असं दाखवत आहेत, त्यांना त्या विसरलेल्या आहे की त्या स्वतः देखील एक महिला आहे, शिवाय त्यांना एक मुलगी आहे. तर आम्ही या गोष्टीचा मी shrirampur युवक काँग्रेसच्या वतीने त्याबद्दल आमच्या shrirampur मधल्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या शक्ती क्लबच्या माझ्या सदस्य आहेत, त्या तमाम महिलांच्या वतीने मी स्मृती इराणीचा या वक्तव्याबद्दल निषेध करते.
मंत्री स्मृती इराणी यांनी ज जे काही वक्तृत्व केलेलं आहे की महिलांना मासिक पाळीमध्ये येते ते काय अपंगत्व नाही आहे किंवा हे नाही, मग त्याच्यासाठी ज्या महिला नोकरी करतात त्यांना काहींना त्रास होतो, काहींना खरंच त्रास होतो खूप सारा. त्याच्यामुळं सरकारनी याचा विचार करावा आणि आमचं आमची एक मागणी आहे सरकारला की त्यांनी दोन दिवसासाठी महिलांना लीव देण्यात यावी हीच आणि मी निषेध करते.
प्रश्न आहे तर सरकारने ह्या दोन दिवसात सर्वांचं शरीर हे काय सारखं नाही, तर काहींना त्रास होतो तर काहींना होत नाही, तर सरकारने ह्यावरती निषेध करावा. आमचा सर्वांचा निषेध आहे यावरती, स्मृती इराणी जे बोलल्या त्यावरती. यावर सर्वांनी उपाययोजना कराव्यात व सर्व म्हणजे सरकारने दोन दिवसाच्या महिलांना सुट्ट्या ह्या द्याव्यात, जाहीर कराव्यात, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
आता जे दीपाली ससाणेंनी जे काही सांगितलं त्याबद्दल खरं तर मी आज जे इथं आले ते मला काही माहीत नव्हतं. ज्यावेळेस त्यांनी मला सगळं सांगितलं, हे खूप चांगलं काम त्या खूप छान पद्धतीने करतायत आणि आज आम्ही हे सगळे महिला त्यांना पुरेपूर सपोर्ट करणार आहोत. त्याबद्दल त्यांना खूप मी मनापासून thank you म्हणते की त्यांनी आम्हा सगळ्यांना घेऊन चालतायत आणि विचार करून त्यांच्यावर हे करतायत.
महिलांचा एवढा चांगला विचार केला. स्मृती
आज ह्यांनी जे सांगितलं स्मृती नी त्यांनी जे सांगितलं ते एकदम चुकीच्या पद्धतीने सांगितलेलं आहे.
स्मृती इराणी.
काही महिलांना होतात त्रास, काही महिलांना होत नसेल त्रास, पण ज्यांना त्रास होता त्यांच्याबद्दल हा विचार केलाच पाहिजे असं मी मनापासून म्हणते.
जे वक्तृत्व केलं आहे की अपंगत्व न नाही, म्हणजे मासिक पाळी ही काही लेडीजसाठी अपंगत्व नाही, हे स्व विधान स पूर्णपणे चुकीचं आहे. कारण की ज्या महिलांना त्रास होतो किंवा जे बाकीच्या शहरामध्ये किंवा भागामध्ये सुट्ट्या दिलेल्या आहे, तसं आपल्याही राज्यात, शहरात, देशात सुट्ट्या दिल्या पाहिजे सरकारने. याच्याबद्दल मी स्मिता इराणीचा निषेध करते.
की महिन्याचे ते दोन दिवस सुट्ट्या नको आहे, तिला स्वतःला त्रास होत नसेल त्याच्यामुळे तिने हे असं वक्तव्य केलं आहे. पण महिलांसाठी दोन दिवस या सुट्ट्या दिल्याच पाहिजे. त्या टायमिंगमध्ये महिलांना खूप त्रास होत असतो. सरकारने या विषयावर विचार केला पाहिजे व स्मिता इराणीचा आम्ही निषेध करत आहोत.
यावेळी Maharahashtra प्रदेश युवक काँग्रेस महासचिव दीपाली ससाने, विधानसभा अध्यक्ष युवक काँग्रेस सिद्धार्थ फंड, शहराध्यक्ष युवक काँग्रेस रितेश चव्हाणके, प्रदेश सचिव युवक काँग्रेस अमोल शेटे, सौ त्रिवेणी गोसावी, संगीता मंडलिक, संगीता ठोंबरे, मिनल शेटे, प्रेरणा ठाणगे, पूर्वा ठाणगे, सुजाता वारगळ, नीता नवले, भारती रासकर, मीरा रोटे आदींसह इतर महिला युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.